समीर दुधगावकर यांची प्रचारामध्ये सरशी, नवयुवकांकडून भरभरून प्रतिसाद. मराठा समाजाला आरक्षण मिळावे या मागणीसाठी महत्त्वपूर्ण भूमिका बजावणारे परभणी लोकसभा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार समीर दुधगावकर यांच्या पूर्णा शहरातील प्रचार कार्यालयाचे उद्घाटन शेकडो समर्थकांच्या उपस्थितीमध्ये शुक्रवार दिनांक बारा एप्रिल रोजी पार पडले. यावेळी समीर दुधगावकर यांनी पूर्णा तालुक्यातील अनेक गावांना भेटी देऊन नवयुवकांशी संवाद साधला आहे. यावेळी त्यांना नवयुवकांकडून जोरदार समर्थन मिळत असून त्यांनी तालुक्यात झंझावाती दौरे देखील सुरू केले आहेत.
समर्थकांनी जमा होऊन आपल्या अपक्ष उमेदवारीच्या प्रचार कार्यालयाच्या उद्घाटन उद्घाटनासाठी एकत्र आलाय, त्याकरता तुमच्या स्वागतही करतो आणि आनंदही व्यक्त करतो की एक भूमिपुत्रांच्या लढाईमध्ये तुम्ही एवढ्या ताकदीने सहभागी आहात. कारण लोकशाहीची व्याख्या आहे की त्या तिथल्या लोकांमधला एक माणूस त्या लोकांचा प्रतिनिधी बनून त्यांचे प्रश्न सोडवेल. तर आपल्या इथले एवढे सगळे लोक असताना आपल्यावर बाहेरचे का उमेदवार लादले जात आहेत पक्षांच्या माध्यमातून, हे काही कळायला मार्ग नाही. आणि तो एक पहिला मुद्दा आहे आपल्या टीमचा लढताना की ह्या ही लढाई आहे परभणीच्या स्वातंत्र्याची. पारतंत्र्यात गेलाय जिल्हा, अनेक आमदार खासदार, एक खासदार सात आमदार बाहेर जिल्ह्यातले झालेत आपल्या परभणीमध्ये. असं फारसं फारसं किंवा तुम्हीच माहिती काढा, एखादा माणूस होतो चुकून आमदार खासदार दुसऱ्या जिल्ह्यामध्ये जाऊन, पण सात सात आमदार आणि एक खासदार एकाच जिल्ह्यामध्ये दुसऱ्या जिल्ह्यातले जाऊन होत नाही. आणि ते आपलं दुर्दैव आहे, त्याला नीट करावं लागेल. त्याच्यासाठी आम्ही लढाई जोर लावून लढतोय. कारण आंदोलक म्हणून जी मोठी ताकद आहे, जसा उल्लेख बऱ्याच जणांनी केला की मराठा आरक्षणामध्ये जो आंदोलक म्हणून जो सगळ्यांचा विश्वास प्राप्त झाला, खूप काय म्हणतात कृतज्ञता वाटतीये की समाजाने एवढे मोठ्या मनाने माझी माझं योगदान मान्य केलं, त्याला प्रेम दिलं, त्याच्यावर लक्ष दिलं आणि एक मोठा समूह तयार झालाय की जो आजपर्यंत मराठ्यांना फक्त गट गटागटात तोडून कोणीतरी दुसरा माणूस कोण किंवा एखादा खराब मराठा निवडून आणायचा, हे जे पक्षाचे लोक करायचे त्यांची आता सगळी दुकानं बंद झाली आहेत. गावबंदीच्या माध्यमाने आता कोणत्याच पक्षाच्या माणसाला एंट्री नाहीये कोण बऱ्याच गावांमध्ये. आणि हे राजकारण स्वच्छ व्हायला सुरुवात झाल्याचं एक सुरुवात आहे. आणि त्या ताकदीवर आपण परभणी जिल्ह्याचा पण एक प्रश्न सोडवण्यासाठी पुढाकार घेतोय की भूमिपुत्रांना न्याय मिळवून द्यायचा आहे. तो पहिला मुद्दा आहे आपला, दुसरं काहीही उद्देश नाहीये. आपल्यातला माणूस बसावा, आपल्यातला माणूस आपले प्रश्न सोडवावा. जसं आपण जाणताय की बाबासाहेबांनी आणि तुम्हा सर्वांनी मिळून, पण बाबासाहेबांना पुढे ठेवून खूप इतिहास घडवला, खूप राजकारण केलं, चांगलं केलं, कर्तृत्ववान केलं, चारित्र्यवान केलं.
आणि मी कायम सांगतो की मला छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांचा प्रभाव होता. दुधगावकर साहेब त्यावेळेस गाजले, मुख्यमंत्री होतात काय की तुझ्या वडिलांची नजर खराब नाहीये, प्रामाणिक आहे, पैसा खात नाहीये, हे सगळं माझ्या कानावर लहानपणी पडायचं. त्यामुळे या दोन गोष्टींकडे बघून मी निर्व्यसनी राहू शकलो. नाहीतर माझं असं मत आहे की कोणाबद्दल म्हणून नाही म्हणते, पण चांगल्या चांगल्या पाटलांचे दारूच्या व्यसनामध्ये पोरं खराब करणे ही एक यंत्रणा आहे बहुतेक गावागावामध्ये. तर त्याच्यात मी फसू नाही शकलो, फसलोच नाही, कारण छत्रपतींचं उदाहरण होतं, बाबांचं उदाहरण होतं. दारूची सवय नाहीये, नंतर मग अध्यात्माची गोडी लागलीये, भगवद्गीतेचाही अभ्यास केला, हे सगळं आपण समजतो. तर यांच्या हे जरी राजकारणात तरी मी दूर होतो आणि मी पाचच वर्ष झाले राजकारणामध्ये ताकदीने आपल्या समाजाचे प्रश्न कसे सोडवता येतील या सगळा.
सभा आणि गावात ग्रामसभा, देश गावात काही करायचं असेल गल्लीमध्ये तर आपल्या लोकसभेचा उमेदवार आदरणीय त्यांचे योगायोगाने माजी खासदार एक उदाहरण तर जलन खासदार राहून बी आज माझे खासदार अजून ईद पक्षामध्ये जरी लोक असले भेटी गाठी बापूसाहेबाचं एक जलद उदाहरण योगायोगानं आम्ही त्यांचे पाईक आहेत. त्याने जरी कोण्या पक्षात आम्ही असलो काय असलो तरी उकंड्यावर त्याने बोललेलं तरी आम्ही उचलतो. ते संबंधाची नाती प्रथमतः आमची. आणि दुसरी वेळोवेळी दुःख असो सुख असो येतात आणि एक खासदार असल्यानंतर कसं बोलावं काय बोलावं हे ती हे गणेश बापू दुधगावकर साहेबांनी शिकवलं. आज ते येतील कुठं पदावर असतील नसतील पण त्यांचे जे वागण्याची पद्धत आहे त्याचं आम्ही आज नेहमीच आचरण करतो. मी पांगरा गावाचा सरपंच या नात्यानं अतिशय समीर साहेबाचा आम्ही पाहतो, भगवद्गीता असो सर्व समाजाची नीती असो, या ठिकाणी आम्हाला बोलवलं. आमचे राजकीय मतभेद काही आम्ही फार मोठा नेता नाही की हाचही नाही, कारण गाव गावच माझं तीर्थ आहे, मी गावातच काम करतो. पण बापूसाहेबाच्या हसमी साहेबासारखे सरपंच आमचे संबंध असतात, वेगळा उपयोग करू नये, कुठेही बसत नाहीत, कुठेही उठत नाहीत. ज्यांचं प्रेम आहे आयरवाडी करत तिथं आम्ही जातो, प्रेमाने जातो आम्ही. आमचा उद्देश वेगळा नाही आणि आजपर्यंत तसं आम्हाला वागायचंही नाही. योगायोगानं समीर साहेब एक चारित्र्यवान उमेदवार आहेत, लोकसभेच्या लायक उमेदवार आहेत. जनतेच्या समोर त्यांनी मत मागायचा त्यांना अधिकार आहे, योग्य उमेदवार आहेत हे आम्ही आम्ही सांगतो. आणि या ठिकाणी आम्हाला बोलवलं, एक संधी दिली त्याबद्दल आम्ही नेहमीच समीर बापूंचे.
तर या परभणी जिल्ह्याला लोकसभेच्या निमित्तानं जातीवाद मांडण्याचं काम भारतीय जनता पार्टीने केलेलं आहे. आमच्या जिल्ह्यात अजिबात जातीवाद नाही, माणसं मतदार जातीवाद करत नाहीत. आपल्या जिल्ह्यात सर्व जाती पक्षांचे सन्मानाने आमदार खासदार झालेले आहेत. परंतु हे दोन हजार चोवीस ला शंभराव्या वर्षी सत्तर वर्षी पंचायत साजरा करतो. तुम्ही काय आदर्श देऊन राहिले लोकांच्या पुढे? हा महत्वाचा प्रश्न आपल्यासाठी.
<clears throat> म्हणून कसं की हरिभाऊ सगळे मित्र पांडु.
चोवीस तास फिरल्यासारखा फिरलो मी मागचे पाच वर्ष, अनेक ठिकाणी गेलो, अनेक गावांचे प्रश्न सोडवण्यामध्ये पुढाकार घेतला. माझा आवडता प्रोजेक्ट आहे की बाबा गरिबांच्या घरावरचे पत्र खराब करणारे माकडं त्यांना दरवर्षी खर्चात टाकतात, पिकांची नासधूस करतात. हे सगळं जेव्हा कानावर आलं, पंचवीस तीस वर्ष झाली या प्रश्नाकडे कोणी लक्ष नाही दिलं, पण आमच्या टीमने लक्ष देऊन अनेक गावांमधले वान्यर जंगलात नेऊन सोडले. तर एक गाव पातळीवरचं काम मी सकाळी सहाला जाऊन बघायचो. मला एक कुतूहल होतं की वान्यर नेतात कसे. पाच सहा वाजता आमचा I I T मावशीचा मुलगा I I T graduate झाला, त्यालाही घेऊन गेलो. म्हणलं चल म्हणले पब्लिकची सेवा करतानाचा आनंद बघ म्हणलं. गावाच्या गावं खुश. आणि मी नंतर नंतर गंमत पण करायला लागलो की मी जेव्हा केव्हा संधी उभा राहील इलेक्शन मध्ये, तर जर एखाद्या नेत्याने मला विरोध केला तर सगळे जंगलात नेऊन सोडलेले वानर घेऊन येणार आणि याच्या घरात नेऊन सोडणार. काही काही काय त्याला एक शब्द आहे वेगळा काहीतरी, एक एक पुतुरला विषय झाला होता, कॅप्टनला, त्यांच्या कॅप्टनला महाळ्या म्हणतात.
कॅप्टनला माळ्या म्हणतात. हा,
तर आपण काही तसे नाहीयेत, आपण काही महाळे नाहीयेत, आपण माणसं आहेत.
नाही नाही
आपल्याला विषय समजतो, आपल्या टोळ्या नसल्या पाहिजे, आपल्या परभणीसाठी मेहनत करणारे लोक पाहिजे. पण माझा हा मुद्दा आहे की गाव पातळीवर फिरल्यामुळे आत्मविश्वासाने मी संधी मागतोय काम करायची. आपला एक उमेदवाराला साताऱ्यावरनं, त्या माणसाला इथले दोन चार नेते सोडले तर दुसऱ्या कोणाची ओळख तरी आहे का?
नाही.
कोणत्या प्रश्नात हात घालावा काही कळणार आहे का? मग कशाला लोकप्रतिनिधी बनवायला त्यांना संधी द्यावी? आणि दुसराही बाहेर जिल्ह्यातलाच आहे, जरी काही वर्ष इथं राहिला आणि तुमच्या सगळ्यांच्या ओळखी जरी असल्या तरी किती प्रश्न सोडवले सांगा बरं. काही जण म्हणतात ना की समीर समजा ओळखी नाहीये किंवा मोजक्या ओळखी आहेत, मान्य करू शकतो आपण. पण ज्यांच्या ओळखी आहेत त्यांनी तुमचं काय भलं केलं कधी विचारला का प्रश्न? तुम्ही विचारला पाहिजे की नाही? जे प्रत्येकाला तोंड ओळख नावानी ओळखणारे नेते तुमच्यात रोज चोवीस तास फिरले, तीस वर्ष फिरले, आणि आज परभणीची हालत चांगली आहे का वाईट आहे तुम्हीच सांगा. किती लोकांना वाटतं की परभणीची हालत खूप चांगली आहे, हात वर करा. किती लोकांना वाटतं परभणीची हालत खूप खराब आहे, चांगली नाही आहे डेव्हलपमेंटच्या बाबतीमध्ये, विकासाच्या बाबतीत? ओळखीचं काय लोणचं घालायचंय का? कळला ना माझा मुद्दा? ओळखी असून तुम्हाला लुटून खाल्ल्यासारखं जर करताय नेता तर त्याला काय करायचंय काय त्या नेत्याचं? आणि हा पहिला मुद्दा आहे आपला भूमिपुत्र म्हणून की आम्हाला आमच्या भूमीचा विकास करायचा आहे. दुसरा मुद्दा काळे सरांनी सांगितलं, जर एकदम शॉर्ट मध्ये सांगतो.
त्याबद्दल आपली प्रतिक्रिया काय आहे?
एकतर माझं मत आहे की अनेक संत महात्मे होऊन गेले, आपण देव मानतो अनेक धर्मांमध्ये, तर आजपर्यंत देवांचं सुद्धा क्लिअर कट शिकवण असताना सुद्धा अनेक लोक ऐकत नाहीत देवाचं सुद्धा आणि संत महात्म्यांचं सुद्धा. त्यामुळं एखादा समाज शंभर टक्के माझं माझं ऐकेल, माझं माझ्या मागे असं म्हणणं हास्यास्पद राहणार आहे, एवढंच मी म्हणू इच्छितो. आणि दुसरं म्हणणं आहे की तिथं आता मतपेटीतून तर कळेलच ना की नेमकं कसं कोण आहे. हे बघा, गावबंदी आणि सगळे विरोधक संपवणे एका चांगल्या लोकशाहीच्या माध्यमातून कसं करता येतं हे पाटलांनी दाखवून दिलेलं आहे. तुम्हाला गावात तरी एंट्री का ते बघा हो, तुम्ही काय भाषण करताय, किती मतदान पडतंय काय नाही. आणि तुम्ही तुम्हाला तर लोक सुद्धा ओळखीचे नाही तिथले, तुम्हाला प्रश्न माहिती नाही, तुम्ही अनेक लोकसभा लढलेले आहेत, हरलेले पण आहेत, त्यामुळं असं स्वप्न बघू नये. मला आठवतं की मी जरी राजकारणात नवीन असलो, काही वर्षांपूर्वी मला एक आठवतं दोन हजार चौदा बहुतेक, तेव्हाच्या सरकारच्या मुख्यमंत्र्यांनी असं सांगितलं होतं की आमच्या दोनशे जागा येणार आहेत आणि एक अतिशय वाईट पराभव त्यांचा झाला होता, हे आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. त्यामुळे उगं भाषणापुरते म्हणणारे म्हणणं लोकां लोकां नेत्यांची निवडणूक नाहीये ही, कार्यकर्त्यांची, परभणीची, परभणीच्या भूमिपुत्रांची, परभणीच्या लोकांची, ज्यांना रोजगार हवे त्या लोकांसाठीची निवडणूक आहे. एखाद्याला लोकसभा सदस्य बनवण्यासाठीची निवडणूक नाहीये ही. आणि त्या दृष्टीने तुम्ही उगा हवेत राहण्याचं गरज नाही, एवढंच मला या बाबतीत मांडावं वाटतं.